यद्वा नारी किन्नरी वोरगी वा देवस्त्री वा हंत या काचिदस्तु कस्मादेषाभ्यागता मत्समीपं प्रोवाचैषा चिंतयंतं तमित्थम. यद्वा म्हणजे जी किंवा, नारी वा म्हणजे मनुष्य स्त्री की काय, किन्नरी वा म्हणजे किन्नर स्त्री की काय, उरगी वा म्हणजे नागलोकातील स्त्री की काय, किंवा देवस्त्री वा म्हणजे देवलोकातील स्त्री की काय, या काचिदस्तू जी कोणी असेल, हंत हर्षोद्गारवाचक आहे, एषा ही स्त्री, कस्मात म्हणजे कोणत्या कारणामुळे, मत्समीपम माझ्याजवळ, अभ्यागता आलेली आहे, इत्थम चिंतयंतम असा विचार करणाऱ्या, तम त्या व्यंकटनाथाचार्यांना, एषा ही स्त्री, प्रोवाच असे म्हणाली. या विद्यादेवीला समोर पाहून व्यंकटनाथाचार्य विचार करत होते की ही देवता स्त्रीसारखी दिसणारी कोण आहे. तसेच व्यंकटनाथाचार्य असाही विचार करत होते की ही मनुष्य स्त्री आहे का, ही किन्नर स्त्री आहे का, की ही नागलोकातील स्त्री आहे, की ही देवलोकातील स्त्री आहे, जी कोणी असेल ही माझ्यासमोर का बरे आलेली आहे. अशा विचारामध्ये असलेल्या त्या व्यंकटनाथाचार्यांना ही देवता स्त्री, ही विद्यादेवी असे म्हणाली.